Hi guys, good morning. आता मी झोपून उठलोय. याने माइंडक्राफ्ट चालू केला डायरेक्ट. हे ग्राउंडवर जायचं, ग्राउंडवर. हा चॅलेंज लावतोय. हा दहावीला आणि ऐंशीच्या वरती मार्क पडणार.
एटीच्या बाहेर.
Hi guys, good morning. आता मी झोपून उठलोय. आज आहे आपला दिवस दुसरा गावातला. ए गुड मॉर्निंग बोल. श्रेयश पण उठलाय. पोरं गावाकडची पोरं सकाळी सकाळी उठून मैदानात वगैरे खेळायला जातात आणि हा बघा ते माइनक्राफ्ट खेळत बसलाय.
माइनक्राफ्ट थोडी येतो, क्लॅश ऑफ क्लॅन्स.
मग हा क्लॅश ऑफ क्लॅन आहे. भाऊ लागला आता ब्रश करायला. हाय गाईज, तर आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे सगळी. तर आता नाश्ता वगैरे करू थोडा, नंतर मग आपल्याला दुपारी आपल्याला मार्केटला जायचं आहे. हाय गाइस, तो अभी मैं साइकिल चला रहा हूँ.
फ्रीमध्ये, फ्रीमध्ये.
माहिती आहे, राजवीरने दिलेलं. तर अरे त्याचं तेव्हा दिलंच की नाही.
हा.
अरे
काय
ह्याचा मित्र आहे ना, श्रेयसला घेऊन जातो, त्याला आईस्क्रीम देतो, केक देतो. मग
काय नाही नाही नाही. अरे हा बोलतो तुला पुढच्या वर्षी दोन काय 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 बोलते केट्या आणि बत्तीस बोलतो.
श्रेयस बघा.
ते पण नाही नाही हा एटीच्या वरती काढायला पाहिजे.
केटी फिक्स फिफ्टीच्या वर.
हा, वरती काढायला
हा चॅलेंज लावतोय. हा दहावीला आणि ऐंशीच्या वरती मार्क पडणार.
एटीच्या बाहेर.
चॅलेंज काय लागलाय आपल्यात?
मामा पाचशे रुपये,
पाचशे रुपयाचा चॅलेंज लागलाय.
ट्युशनला आला होता, तिला वाटलं साठच्या आतमध्ये पडतायत की काय अपेक्षा.
पाचशेचा चॅलेंज लागलाय.
आता नका खेळू.
ए आता आलाय तर चायनीज का थोडा वेळ
अरे तीन वाजतील मग काय भूक लागला आता चालू.
त्यांना विचार, हे लोक जाणार आहे. जा आशिष,
नाही.
चला मग सगळे.
त्यांना बोलू उन्हाचं नका.
अरे ही पोरांना म्हणते जा.
हा, जा, जा, सागर गेला.
प्रेम एक मिनिट इथे ते मी आउट करतो त्याला. अरे स्टॉप.
हा श्रेयश माने मला बॉलिंग टाकतोय.
हा.
आरसीबी वाले हा, मी चेन्नई वाले आहे.
ए मी मुंबईवाला आहे, मुंबईवाला आहे मी.
यांची मारणार आता. हा हा मुंबई, चल खेळ. चेन्नई वर्सेस मुंबई, सहा सहा बॉल.
काय छक्का.
चालू आहे का? पहिलाच बॉल सिक्स,
ओय, मला पाहिजे.
दुसरा पण बॉल दुसरा पण बॉल सिक्स. या मुंबईवाल्यांना दोन दोन बॉल दोन सिक्स मारले.
जाण जा ना.
हे मुंबईवाले चिडके,
हॅलो,
हे मुंबई इंडियनचे हे मुंबई इंडियनचे जोकर फॅन्स,
तुला काय बोलतो?
मुंबई इंडियनचे जोकर फॅन्स यांना पण दोन बॉल दोन सिक्स मारले.
जा बोलत. दोन बोलले काय नाही.
हाय गाईस, तर आज आज दहावीचा रिझल्ट होता. मला माहीत नव्हतं, मी झोपेतून उठलो, कोणतरी बोललं दहावीचा रिझल्ट आहे. तर माझी बहीण निविशा मोरे दहावीला होती, तर ती सिक्स्टी सेवन पर्सेंट मिळाले, तरी पण बिचारी रडायला लागली. हिचं रडण्याचं कारण मला समजलं नाही की का का रडायला लागली, का रडायला लागली.
एक्सपेक्टेड नव्हतं ना, ट्युशन पण नव्हतं, काहीच नाही. मला एक्सपेक्टेड नव्हतं एवढे.
हां, तर आता आम्ही कारण
हा, मी आजारी पण होती तेव्हा.
कारण आम्ही आता ही पास झाली, आता हिने चायनीजची पार्टी दिली आहे.
सगळ्यांना.
इथे बघू शकता, इथे चायनीज आणले आम्ही पिशवी भरून. तर आता आम्ही चायनीज खायला बसू. हाय गाईज, तर आपण आता मावशीला विचारू निविशा पास झाली कसं वाटतंय.
काय मच्छी बाजार दोन हजार रुपये बिल झालेलं.
तिचा ड्रेस फाटला तो, तिचा ड्रेस
खाली माहिती काय घ्यायचं?
निविशा निविशा पास झाली कसं वाटतंय?
म्हणजे काय आनंद आहे. अरे पोरगी पास झाली आणि कसं वाटतं काय विचारतो.
नॉनव्हेजवाली डबल पिशवी आहे आणि व्हेजवाली सिंगल पिशवी आहे.
तेव्हा
नाही, तू आईस्क्रीम नाही दिलं. मी होती पण तुम्हाला.
सगळे सिंगल पिशवी आहेत.
हाय गाईज, आम्ही आता बसलोय खायला,
ताई अंडा बाय अंडा.
बघू शकता इथे.
मम्मी पिशवी ठेवली तशीच भरेल तिथं.
हा मग कळशी छोटी आहे.
श्रेयस कसं आहे,
काढू की नको माझ्या ह्याच्यातलं म्हणून बोलतो. माझं
कसं आहे, आवडलं का?
तो बाऊल धावली बाकी.
तो खुश तो खुश झाला आणि त्याने
Two hours later.
Hi guys, तर हे श्रेयस ते मार्केटला गेलेले. माझी मस्त झोप लागलेली इकडे इकडे मी बसलेलो पिक्चर बघत, तर पिक्चर बघत झोप लागली एकदम. तर काही लोक मार्केटला जाऊन आले. तर श्रेयस भाऊने आपल्याला काय आणलंय रे?
काय फालुदा आणलाय.
फालुदा आणलाय.
हा मग काय.
चांगलं आहे का? विषय आहे का? आता आपण फालुदा वगैरे खाऊ.
किलो कुठे दादा?
दे फालुदा.
A few moments later.
Shreyas चार वेळा खेळला, चारही बॉलला पहिल्या बॉलमध्ये आउट.
अरे माझी प्रॅक्टिस नाही आहे, मी कधी बसला चेस
मेन म्हणजे
आमच्या इकडे क्रिकेट नाही खेळत कोण, सगळे गेले सोडून बिल्डिंग.
एक मिनिट, श्रेयशला जास्त करून आहे ना बॅडमिंटन मध्ये इंटरेस्ट आहे, चेस खेळण्यात इंटरेस्ट आहे, त्याला क्रिकेटमध्ये इंटरेस्ट नाही.
तरी पण क्रिकेट यायला पाहिजे.
नाही, त्याला आवडतच नाही म्हणून तो खेळतच नाही.
अरे खेळायला हायच नाही कोण, काय खेळणार?
असं थोडीच आहे की हा मुलगा आहे म्हणून क्रिकेट खेळायलाच पाहिजे, नियम नाही, जबरदस्ती नाही.
ठीक आहे, उद्या उद्या बॅडमिंटन खेळू.
हा,
हा
ये तो
चेस खेळा,
रेडी?
फुटबॉल पण आहे,
चेस खेळ ना, चेस आहे ना, बघू ना
चेस चेस आणलास तू?
आणले ना.
कोणाची बुद्धी चालते.
चेस खेळा ना बसून,
हा चेस चॅलेंज, चेस चेस चेसचं चॅलेंज.
आणू का आणू का आता आणू का?
तुला येतं का?
जा चेस खेळ.
हा
मी म्हटलं हो, मला माहित होतं ना त्यांना की लावलं नव्हतं.
येतो ना.
त्याच्या मला कोण आपल्या ग्रुपमध्ये तुम्ही पर्सनल म्हणजे काय मी म्हटलं अरे
काय वाटतं प्रेम,
हा,
मुलगा नाही
काय वाटतं कोणाचे किती चान्सेस आहे?
माहित नाही.
श्रेयसने आपल्याला चॅलेंज केलाय चेससाठी.
आपल्या ही वाटतं शीतल, शीतलने मला पर्सनल मेसेज केला की तुझ हा आणि तुम्ही टाकलं ना ग्रुपमध्ये आणि नितीनला रिप्लाय केला, तेव्हा तिने मला पर्सनल मेसेज डायरेक्ट केला. म्हणजे
तू खाली बस बघत त्या साईडला. प्रेम, तू त्या साईडला बस.
होतच नाहीये ते सांगतो उलट करतोय.
होय रे मग प्रेम नवरा जाल पडले तुटले चालली पाहिजे.
ऐक ना जरा सांगतायत तर.
काय होतं कुठला काय कुठे होतं,
तू पण येशील ना त्यांच्या बरोबर तिथे व्हिडिओ नवऱ्याच्या बसला बसला
जावा ना तुम्ही.
काय केलंस?
इकडे इकडे ना काय चालली आनंद झाला नाही.
काहीतरी झोल केलेलं दिसतंय रे.
अरे सागर, थोडा कॅमेरा खाली घेते, काहीच दिसत नाही त्याच्यात.
आणि आमच्याकडे दोन होते ना दहावीला तिने
अबे गेम मगापासून रेकॉर्ड चेक आहे तुला.
व्हिडिओ शूटिंग होतोय तो.
राजाला हलव, राजा साईडला घे.
हा मग असं कर. उई, नाही बाई, वाचलो.
साधेवाले
गेली का?
सागर,
फक्त घेऊन जाणार.
गेली गेली पूर्ण त्या भिंतीच्या पलीकडे झाली.
व्हिडिओ मध्ये तुम्ही दोघे पण पाहिजे का फक्त हे पाहिजे?
नाही गेली तिने वर चढलेली तिथपर्यंत, वरती ते झाडू नाही पूर्ण कट्ट्यापर्यंत.
झालं.
हा
काय आहे? कसं कसं राहतो काका?
आबा आबा
ए, कसं राहतो काका?
माहिती आहे तुला चीटिंग करतो.
ए?
नाही नाही रेकॉर्डिंग चालू आहे.
आपण एन्जॉय करू.
बाई,
नाच
मी थोडक्यासाठी
आबा.
नाच
ए,
नाच.
मी थोडक्यासाठी वाचले.
मी काय नाही केलं तोच पळत आला.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. सागर व्हिडिओ बंद कर, सागर व्हिडिओ बंद कर.
हा बंद आहे. हा बंद.
तर चला आतमधल्या रूम
चल स्टार्ट
हा, आहे ना.
मध्ये बसा.
चल नाचू.
श्रेयस स्टार्ट.
श्रेयश, तू आतमधल्या रूम मध्ये जा, चला.
हाय गाईस, तर आपण आपला आजचा व्लॉग हा इथेच एंड करू. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
गेम घेतलेले, त्याच्यावर टायगर अटॅक झालेला.
बाय.